श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्रीराम. तर आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज अयोध्येमध्ये जे राम जन्मभूमी आहे तिथे पूजन चालू आहे. सगळ्यांनी आज राम जन्मोत्सव किंवा जसं आपण दिवाळी साजरी करतो त्या प्रकारेच आपल्याला घरात दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि दीप उत्सव साजरा करायचा आहे. तर आपल्या सगळ्यांनाच आज रामराज्य आलेलं आहे. सगळे जेवढे पण आपण भारतीय आहोत त्यांच्यासाठी खूप मोठा दिवस आहे आजच्या दिवसाचा. म्हणून सगळ्यांनी आज संध्याकाळी जे आज बावीस तारीख आहे राम जन्मभूमी अयोध्या तिथे मोठा भव्य असा बघा आपल्या सगळ्यांनाच आपण कार्यक्रम बघत आहोत, टी व्हीवर बघत आहोत, मोबाईलवर लाईव्ह चालू आहे ते बघत आहोत. तर खूप मोठा कार्यक्रम चालू आहे तिथे. सगळे इथून तिथून म्हणजे सगळे ज्यांना शक्य आहे ते सगळेच उपस्थित आहेत. आपले गुरुमाऊली देखील, त्यांना पण आमंत्रण होतं, तर गुरुमाऊली देखील आपले गेलेले आहेत तिथे. आणि त्यांचं खूप सुंदर असं दा जे ग्रुपवर आलेले आहेत सगळे बघा आपले केंद्राचे ग्रुप आहेत तिथे आलेले आहेत मेसेज की खूप फोटो पण आलेले आहेत, स्वागत करण्यात आलं. तर सुंदर असं आज पूजा चालू आहे अयोध्येमध्ये. त्याच प्रकारे आपल्याला खारीचा वाटा म्हणून, छोटासा वाटा म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सगळ्यांनाच आज दीप प्रज्वलित करायचा आहे. तर दीप प्रज्वलित करत असताना आज संध्याकाळी आपल्याला सगळ्यांना कोणाला लाइटिंग लावायची असेल, कोणाला दिवे लावायचे असेल, ते जे तुम्हाला शक्य होईल ना ते तुम्हाला करायचं आहे. दिवे एक लावा, दोन लावा, ज्या पद्धतीने तुम्हाला आपण बघा दिवाळीच्या वेळेस मोजून दिवे लावत असतो का नाही, तर आपण किती प कितीही लावतो, आपल्या मनाला पटेल तेवढे दिवे लावत असतो. पण आपण छोटासा वाटा म्हणून आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढा आपण दिवा प्रज्वलित करू शकतो. त्या निमित्ताने राम जन्मभूमीचा आज पूजन चालू आहे, त्या निमित्ताने संध्याकाळी सगळ्यांनी आपण एक का दिवा असे ना तरी प्रज्वलित करा असं सांगेल. आणि सगळ्यांनी छोटासा आपण म्हणजे जे रामराज्य चालू होणार आहे की आपण नशीबवान आहेत बघा, आपल्या काळामध्ये ही राम जन्मभूमी जी आहे अयोध्येमध्ये खूप मोठं मंदिर असं म्हणजे बांधकाम होणार आहे. आपण पण खूप नशीबवान आहे की आपल्या काळामध्ये ही घटना घडली आणि बांधकामाला सुरुवात होत आहे. खूप मोठं दिव्य असं मंदिर आहे रामांचं. प्रभू रामचंद्र जे होते ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विष्णूंचाच अवतार होते. म्हणून आजच्या दिवसाला आपण कुठलीही रामांची सेवा तर आपल्याला करायची आहे. रामरक्षा स्तोत्र तुम्हाला आज शक्य होईल तेव्हा आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. तर एक वेळा तुम्ही रामरक्षा स्तोत्र आपल्याला एक वेळा तरी बोलायचं आहेच आज. आणि तुम्हाला सांगेल हनुमान चालिसा जी आहे ती पण एक वेळा बोलायची आवर्जून मी तुम्हाला सांगेल. आणि आपली मुलं असतील तर मुलांना पण आवर्जून सांगायचं आहे, आजच्या दिवसाचं महत्त्व त्यांना कळायला पाहिजे. कारण आपण जेव्हा सांगू तेव्हा आपली पुढची पिढी जी असते ती म्हणजे संस्कार जे असतात ना किंवा जे माहिती असते ते त्यांना पण कळत असतं आपल्याद्वारे. म्हणून आपण त्यांना आग्रह करून सांगेल, सगळे आपल्या मुलं असतील ना घरातले मुलांना घेऊन बसा, रामरक्षा आणि हनुमान चालीसा जी असते ती पठण करा नक्कीच आज. तर तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिवा प्रज्वलित कुठेही करू शकता, देवघराजवळ प्रज्वलित केला तरीही चालेल. बघा, भगवान विष्णूंना तुळशी माता प्रिय होती, तुळशीजवळ आपण रोजच दिवे लावत असतो, त्याबद्दल इश्यूच नाही आहे. पण हा जो दिवा बोलते ना मी तुम्हाला, हा दिवा फक्त अयोध्येसाठी जी पूजा चालत आहे त्यासाठी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही गॅलरी असेल, खिडक्या असतील किंवा आपला उंबरठ्याच्या बाहेर आपण दिव दिवा लावत असतो रोज, तर तिथे लावला तरीही चालेल. तर तुम्ही दिशा कुठली, फक्त दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही दिवेचा. आणि दिवा कितीही दिवे लावा त्याला काही एक बंधन नाही आहे, त्याला आसन ठेवा खाली, तांदळाचं आसन नाही ठेवलं तरी चालेल. पण तुम्हाला फक्त दिवाळीला आपण जशी साजरी करत असतो दिवाळी बघा, त्या प्रकारे आपल्याला आज दिवाळीपेक्षाही कमी नाही हा सण, हा दिवाळीच आहे. आपण तसं मानलं तर आता दोन हजार चोवीसची दिवाळी नंतर येईल, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दिवाळी येत असते बरोबर आपली. पण ह्या वर्षी आपली दिवाळी पहिली दिवाळी जर म्हणजे त्याचं रूपच ते आलेलं आहे की प्रभू रामचंद्रांची जी पूजा चालू आहे आज, प्राणप्रतिष्ठा जे बोललं जातं, सगळं काही ते आजच्या दिवसाला होत आहे. तर आजचा दिवस हा गुरुमाऊलींनी स्वतः सांगितले की एक्केचाळीस वर्षानंतर असा शुभ मुहूर्त येत असतो, जो आजचा मुहूर्त आहे. म्हणून खूप शुभ दिवस आहे आणि खूप मोठा दिव्य असा दिवस आहे आज. तर म्हणून सगळ्यांना सांगेल, सगळ्यांनी छोटा का असेना खारीचा वाटा आपल्याला घ्यायचा आहे आणि थोडी थोडी सेवा करून ती रुजू करायची आहे प्रभू रामचंद्रांच्या चरणी. आता तुमच्या घरात जर रामांचा फोटो असेल तर अतिउत्तम पुसून घ्या आणि तो ठेवला, त्याच्यापुढे आपण रामरक्षा आणि हनुमान चालीसा म्हटली तरी चालेल. नसेलच तर आपल्या घरात विष्णूंचा फोटो असेल तोही चालेल, काही हरकत नाही. नसेलच तर आपल्या घरात बाळकृष्ण तर आहेतच. आपल्या घ घरात फोटो असणं किंवा नसणं ह्या गोष्टीपेक्षा आपला भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतः मनापासून तुम्ही सेवा करा. राम जे आहेत विष्णूंचाच अवतार आहे, म्हणून सांगेल तुम्हाला थोडी का असेना सेवा करा. रामांना जे काही आवडत होतं त्या मंदिरात तुम्ही जाऊ शकता. तुमच्या घरात शेजारी जर मठ असेल, मठांमध्ये खूप छान छान कार्यक्रम घेण्यात आले. कालच्या दिवसाला बाल संस्कार केंद्र होतं रविवारचं, इथे फोटो फ्लॅश होईल तुम्हाला पुढे. तर आमच्या केंद्रामध्ये जे बदलापूरचं आहे रमेशवाडी केंद्रामध्ये, तिथे खूप मोठा कार्यक्रम घेतला कालच्या दिवसाला. छोटे मुलं प्रभू रामचंद्र, सीता, लक्ष्मण, नंतर आपले जे हनुमान होते बजरंगबली, त्यांचं रूप धारण केलेलं होतं. मी तुम्हाला छोटीशी क्लिप जर असेल तर ती पण टाकते, नाहीतर फोटो असेल तो पण टाकते. खूप सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आला आणि दीप प्रज्वलित पण करण्यात आले. तर अशा प्रकारे मुलांना आपल्या संस्कार पण घडत असतात. आणि नुसतं रामराज्य येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि आपल्या जे घरात असतात, एक आपल्या घरापासून सुरुवात केली की ती बाहेर समाज बनतो, समाजानंतर आपलं राज्य, राज्यानंतर देश बनत असतो. म्हणून केव्हाही सुरुवात ही आपल्या घरापासून करायची. आपल्याला आपल्या घरात सेवा होणं, आपल्या मुलांना आपण सांगणं खूप गरजेचं असतं. म्हणून आपल्या घरापासून आपण सुरुवात करूयात. केंद्रांमध्ये पण खूप खूप छान छान अशा सेवा घेण्यात येतात. तर आजच्या दिवसाला पण घेण्यात येणार आहेत. ज्यांच्या घराजवळ केंद्र असेल, मठ असेल तर नक्कीच जा, नसेल तर बघा जे रामांना आवडतात, जसं बजरंगबली आहेत, बजरंगबलींचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ, कारण फोटो आणि मूर्ती आपल्या घरात राहत नाही बजरंगबलींची, हनुमानांची, तर तुम्ही मारुती मंदिरात जाऊन पण तिथे दीप प्रज्वलित केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तुमच्या इच्छेनुसार ते तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. फक्त एवढंच सांगेल की ते अर्पण करायचं आहे आपल्याला रामांच्या चरणी. दीप प्रज्वलित करायचं ते करायचं आहे आजच्या दिवसाला. खूप महत्त्व आहे आज, म्हणून तुम्हाला सांगेल खूप वर्षानंतर, एक्केचाळीस वर्षानंतरचा हा शुभ मुहूर्त आलेला आहे. नक्कीच सगळ्यांनी दीप प्रज्वलित करा, लायटिंग असेल लायटिंग लावा, आपल्या मनाप्रमाणे आपण पूजा करू शकतो. तर ही होती छोटीशी माहिती, ती नक्कीच तुम्हाला आवडेल आणि सगळ्यांनी एका जुटीने आपण दिवाळी साजरी करूया, तेवढंच मला सांगायचं होतं. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.